मांढरदेव इथं सुवर्ण महोत्सवी हरिनाम सप्ताह आरंभ. मांढरदेव इथं सुवर्ण महोत्सवी हरिनाम सप्ताहास गुरुवार दिनांक वीस रोजीपासून प्रारंभ झाला असून दिनांक सत्तावीस रोजीपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या वर्षीच्या सप्ताहास पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तर साली गावातील काही धार्मिक व्यक्तींकडून हा उपक्रम सुरू करण्यात आला होता. तो आज पन्नास वर्ष पूर्ण झाली तरी अविरत सुरू आहे. अखंड हरिनाम सप्ताहासाठी आळंदी येथील वारकरी संस्थेचे विद्यार्थी आले असून ते सप्ताहातील कार्यक्रमाचं नियोजन पाहणार असतात. या विद्यार्थ्यांचा सन्मान मांढरदेव ग्रामस्थांतर्फे करण्यात येणार आहे. पहिल्या दिवशी कीर्तन श्रवण करण्यासाठी आलेल्या महिला ग्रामस्थांसाठी लकी ठेवण्यात आले होते. याबद्दल कीर्तनकार महाराजांच्या हस्ते भाग्यवान महिलेच्या नावाची चिठ्ठी हस्ते काढून त्या महिला माऊली भक्तास पैठणी साडी भेट देण्यात आली. यावेळी माऊलींच्या जीवनावरील आणि जनरल नॉलेज संदर्भात प्रश्नमंजुषा घेण्यात आली. यामध्ये तीन प्रश्नांची अचूक उत्तरं देणाऱ्या महिलेला ग्रंथराज ज्ञानेश्वरी व तीन प्रश्नांची अचूक उत्तरं देणाऱ्या भाविकांना माऊलीची मूर्ती भेट देण्यात आली. दानशूर अन्नदात्यांकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. माऊली भक्तांनी कीर्तन प्रवचनासाठी देणगी दिली असून हरिपाठासाठी येणाऱ्या मुलांना शालापयोगी वस्तू, हरिपाठ पुस्तिका देण्यात आली. सकाळपासून दैनंदिन काकड आरती, हरिपाठ, कीर्तन, प्रवचने आणि भोजनाचे कार्यक्रम होणार असून अतिशय भक्तिमय वातावरणात इथं सप्ताह सोहळा सुरू झाला. संदेश चव्हाण, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.